sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
कोकणची काशी म्हणून जगभरात ख्याती असलेल्या श्रीदेव कुणकेश्वर मंदिरामध्ये ध्यान ज्ञान फाउंडेशन व ब्रह्मानंद स्वामी ध्यान केंद्र sindhudurg आयोजित कोकण ध्यान शिबिराला उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला. sindhudurg जिल्ह्यासह गोवा, हैदराबाद, पुणे, मुंबई अशा विविध भागातील नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दयानंद मांगले यांनी.
मंदिर देवस्थान ट्रस्ट कुणकेश्वर आणि ध्यान ज्ञान फाउंडेशन व ब्रह्मानंद स्वामी ध्यान केंद्र sindhudurg यांच्या वतीनं या ठिकाणी कोकण ध्यान शिबिराचं आयोजन दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस ते बारा एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीत दक्षिण कोकणची काशी समजल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र कुणकेश्वर या ठिकाणी करण्यात आलं आहे. आणि या कोकण ध्यान शिबिराच्या निमित्तानं या कोकणातील बरोबर कोकणाबरोबर गोवा प्रांत असो, पुणा असो, मुंबई असो किंवा अन्य प्रांतातील देखील लोक या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आयोजकाने अतिशय चांगल्या पद्धतीचं हे ध्यान शिबिराचं आयोजन या ठिकाणी कुणकेश्वर श्री क्षेत्र कुणकेश्वर या ठिकाणी केलं आहे. आणि त्या अनुषंगाने आपण श्री देव कुणकेश्वर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष एकनाथ तेली यांच्याशी संवाद साधणार आहोत. तेली साहेब, एकंदरीत हे कोकण ध्यान शिबिर जे तीन दिवस आयोजित केलं यामागे आपण काय आपली भूमिका काय किंवा आपल्याला या शिबिराबद्दल काय वाटतं, आपण काय सांगाल?
नमस्कार. हे जे आत्ता आम्ही जे ध्यान शिबिर जे आयोजित केलेलं आहे ते दहा, अकरा आणि बारा अशा तीन दिवसासाठी आयोजित केलेलं आहे. आणि हे श्रीदेव कुणकेश्वर देवस्थान ट्रस्ट, कुणकेश्वर ग्रामपंचायत, सर्व ग्रामस्थ, आणखीन ज्ञानज्ञान फाउंडेशन, ब्रह्मानंद स्वामी ध्यान केंद्र sindhudurg या संयुक्त विद्यमानाने या तीन दिवसात हे ध्यान शिबिर आयोजित केलेलं आहे. आणि ह्या मागचा उद्देश एकच आहे की आजची स्थिती तुम्हाला माहिती आहे की ताणतणाव वाढले आहेत, लोकांचे रोगराई वाढलेली आहे, टेन्शनची काय हे वाढलेली आहेत आणि ह्या सगळ्याचा रोजच्या दैनंदिन ह्याच्यावर कारभारात त्याचा त्रास होतो. आणखीन जे सुख, समाधान, आनंद, उत्साह हे जे काय असतं ते हा आता मनुष्य हिरावून बसलेला आहे. आणि त्या दृष्टिकोनातून हे ध्यान जो विषय आहे तर त्या ध्यान ज्ञानाचा व ध्यान शिबिराचा किंवा त्या कोर्सचा आपल्या बऱ्याच लोकांना त्याचा रिझल्ट चांगला आहे, प्रतिक्रिया चांगल्या आहेत आणि त्या मार्गातून गेल्यामुळे बऱ्याच गोष्टी साध्य होतात आणि सुखकर, सुखमय, आनंदी असं वातावरण आपल्या आयुष्यात भविष्यात निर्माण होतं. आणि त्या दृष्टिकोनातून आपण एकत्र येऊन या संयुक्त हे या ठिकाणी आपण ज्ञान शिबिर आयोजित केलेलं आहे.
दहा आणि अकरा या दोन दिवसात कोणत्या वेळेत आणि कशा पद्धतीनं हे ध्यान शिबिर संपन्न झालं, आपण काय सांगाल?
दहा, अकरा, बारा आता त्यांचे जे पूर्ण जे स्टेप बाय स्टेप जे विषय आहेत ते त्या संबंधित ही आहेत, ते सांगतीलच. पण हे सगळं आयोजित करताना या साईडचे देशभरातून त्यांची मंडळी आलेली आहेत. इथं स्थानिक लोकांनी सुद्धा आम्हाला बरंच सहकार्य केलेलं आहे. गेले आता हा दुसरा दिवस आहे, उद्याचा तिसरा दिवस आहे की आमची जी अपेक्षा होती त्या अपेक्षा पलीकडे या लोकांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. आणि आता तुम्ही बघता हे पूर्ण त्यांना मंडप म्हणा, बैठक व्यवस्था म्हणा किंवा त्यांची राहण्याची व्यवस्था म्हणा, बाकी जेवण खाणं हे सगळं व्यवस्थित सगळं चांगल्या पद्धतीत त्याचं नियोजन केलेलं आहे. आणि त्याप्रमाणे त्याचा त्या सर्वांना चांगल्या प्रकारे लाभही मिळतो. आणखीन जेवण सगळं सगळंच झोपणा खाण्याची सगळ्या व्यवस्थित सगळी व्यवस्थित सगळी केलेली आहे. आणि त्या दृष्टीने सगळी लोक आणि जो आता जो उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय त्या दृष्टिकोनाने आम्ही आनंदी आहोत आणि संबंधित लोकही आनंदी आहेत. त्याचा मोठा फायदा आमच्या सर्व ग्रामस्थांना, तालुकावासियांना, जिल्हावासियांना सर्वांनाच होणार आहे. हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे.
निश्चितपणे या कोकण ध्यान शिबिराचा जो फायदा आहे तो सर्वांनाच होत आहे. देवस्थान ट्रस्टच्या वतीनं इथं संपूर्णपणे चांगल्या पद्धतीची व्यवस्था केली. आपण जाणार आहोत आता sindhudurg जिल्ह्याचे जे आयोजक आहेत त्यांच्याकडे. साहेब, आपण काय सांगाल, एकंदरीत या sindhudurg जिल्ह्याच्या वतीने देखील या आयोजनाची महत्त्वाची जबाबदारी घेतली आणि गेली दोन दिवस हे शिबिर कशा पद्धतीनं या ठिकाणी सुरू आहे आणि त्याला प्रतिसाद कसा मिळाला?
प्रतिसाद अतिशय उत्तम होता, कारण देशभरातून सर्व ध्यानी लोक इथे आले होते आणि एकंदरीत ह्या दोन दिवसामध्ये ज्या ज्या ध्यानी व्यक्तींनी या कुणकेश्वर मंदिराच्या परिसरात जे ध्यान करून जी दिव्य ऊर्जेचा किंवा एक आत्मसाक्षात्कार म्हणतो, हा फक्त ध्यानामध्ये येऊ शकतो, हा अनुभव घेतला. काही लोकांचा तर असं होतं की दोन दिवस बसल्याच्या नंतर शंभर टक्के टेन्शन फ्री झाले. अशामध्ये मालवण शहरामधले डॉक्टर अविनाश झा झाटिये आणि त्यांची मिसेस ध्यानी अनुभव सांगितल्यावरती अतिशय उत्तम वाटलं, कारण डॉक्टर लोकंसुद्धा आता ह्या मार्गात यायला लागले, हे खरंच गरजेचं आहे. आणि एकंदरीत बघितलात तर प्रत्येकाला काही नाही काहीतरी टेन्शन आहे, तर टेन्शन मुक्त राहण्यासाठी आणि एकदम आनंदी जीवन जगण्यासाठी ध्यान हे प्रत्येकाला आवश्यक आहे. बस मी एवढं सांगेन, बाकीचे आपले मान्यवर आहेत ते तुम्हाला काहीतरी अनुभव सांगतील.
निश्चितपणे तणावमुक्त जीवन जगण्यासाठी ध्यान शिबिराची आवश्यकता आहे आणि त्या ध्यान शिबिरात सहभागी होण्यासाठी ज्येष्ठ मंडळींपासून महिला भगिनी देखील मोठ्या प्रमाणात आल्या आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, आपण कुठून आलात आणि एकंदरीत या ध्यान शिबिरात आपल्याला कसं वाटलं आणि या ध्यान शिबिराबद्दल आपण काय सांगाल?
मी मुंबईहून आलो आहे. माझं नाव श्रीकांत कुलकर्णी.
मी ध्यान शिकवण्याचे काम गेली सोळा वर्ष करतो आहे आणि हे ध्यान आम्ही पूर्णपणे फ्री ऑफ चार्ज शिकवतो. आणि ध्यान हे अत्यंत सोपं आहे की पाच वर्षाच्या मुलापासून शंभर वर्षाच्या माणसापर्यंत स्त्री आणि किंवा पुरुष कुणीही ध्यान कुठेही केव्हाही करू शकतं, इतकं सोपं आहे. आणि तेच ध्यान आम्ही इथे यांना शिकवतोय. पटापट लोकांनी ते आत्मसात केलेलं आहे आणि त्याच्याकरता आम्ही रोज सकाळी, कालच्या दिवशी सकाळी चार वाजता ते आठ वाजेपर्यंत ध्यान करून घेतलं. आज सकाळी पाच ते आठ ध्यान केलं आणि त्याच्यानंतर दिवसभर परत ध्यान आणि ज्ञानाचे सत्र चालू असतात. असं सकाळी पाचला सुरू झालेलं सत्र रात्री अकरा वाजेपर्यंत चालू असतात. वेगळे वेगळे सत्र असतात. एक वेळेला एक तास ध्यान केलं की त्याच्यानंतर पुढचा एक तास त्यामुळे त्याला ज्ञान देत असतो. म्हणजे नुसतंच ध्यान न करताना ज्ञान पण त्याच्याबरोबर जर असेल तर त्याचा उपयोग होतो, नाहीतर नुसतं ध्यान माणूस करत राहिला आणि त्याला ज्ञान नसेल तर त्याचा उपयोग पूर्णपणे होत नाही. तसंच नुसतं ज्ञान असेल, जसं लोक गीता पठ पठण करतात प्रत्येक याच्यातलं त्याचा अर्थ समजून त्याचा उपयोग काय आहे, ते जीवनात कसं इम्प्लिमेंट करायचं गीतेचा संदेश, ते जर कळलं नाही आणि जरी कळत असेल वाचून तुम्हाला, पण तुमच्याबरोबर मन त्याच्याबरोबर का काम करत नसेल, म्हणजे बऱ्याच वेळा म्हणतो आपण कळतं पण वळत नाही, तर ते वळवण्याकरता ध्यानाचा उपयोग होतो. म्हणून ध्यान आणि ज्ञान ही या एकाच रथाची दोन चाकं आहेत. या दोन्ही चाकांना आम्ही त्यांना कसं चालवायचं आणि तुमच्या जीवनाचा रथ कसा स्मूथपणे चालेल, आनंदाने जाईल, हे त्यांना शिकवतो प्रॅक्टिकली. हे तर हे वर्कशॉप आहे ॲक्च्युली, प्रॅक्टिकली त्यांच्याकडनं करून घेतो आम्ही ते ध्यान आणि ज्ञान प्रश्नरूपाने ज्ञान देतो त्यांना, प्रश्न आणि उत्तर, लेक्चर देत नाही आम्ही. त्यामुळे असे एफ ए क्यूज आम्ही काढलेले आहेत या आपल्या जीवनाच्या बद्दलचे, जवळजवळ दीडशे एफ ए क्यू आहेत. तर प्रत्येक एक एक तासामध्ये ते प्रश्न विचारतात, आम्ही त्याची उत्तर देतो आणि अशा प्रकारे ते आत्मसात होण्याचा प्रयत्न करतात. आणि मग म्हणून आम्ही म्हणतो की ध्यान हे तुमच्या जीवनामध्ये, रोजच्या जीवनामध्ये फरक करतं, नाहीतर नुसतं ध्यान करायचा मग हिमालयात जाऊन बसा, काही उपयोग नाही त्याचा. तर हे ध्यान जे आहे हे तुमच्या जीवनामध्ये बदल घडवतं, तुमचा आनंदी जीवन. म्हणून पाच वर्षाच्या मुलापासून शाळेतल्या विद्यार्थ्यांना, कॉलेजमधल्या लोकांना, प्रोफेशनल्सला, पोलीस, वकील, सर्व प्रकारच्या प्रोफेशनमध्ये, धंद्यामध्ये, बिझनेसमध्ये सगळ्यांना उपयुक्त. शेतकऱ्याकरता की शेती करताना सुद्धा त्यांना ध्यानाचा उपयोग होतो, म्हणून त्यांना पिरॅमिडचं ज्ञान आम्ही देतो. त्याला पिरॅमिड शेती म्हणतात. की शेतीमध्ये जर तुम्ही पिरॅमिड लावला, पिरॅमिड ही अशी वस्तू आहे की इथे तुम्हाला दाखवतो मी आता, की जसा इजिप्तमध्ये जो पिरॅमिड आहे त्याच प्रकारचा हा पिरॅमिड आहे. तर हे पिरॅमिडची ही कॅप घालून जेव्हा तुम्ही ध्यान करता तेव्हा तुम्हाला ती ऊर्जा तिप्पट मिळते. म्हणजे आता बाहेर जेवढी ऊर्जा आहे ती ध्यान करताना आपल्याला मिळते. कशी? इथलं ब्रह्मरंध्र उघडून आपल्या शरीरात येते. मग ती पिरॅमिड कॅप घालून जेव्हा तुम्ही करता ही, त्यावेळी ती बाहेरची ऊर्जा तीन पटीने वाढते. हा आहे पिरॅमिड कॅप ही. तर ही अशा पद्धतीने घातली की बाहेरची ऊर्जा आत जी डोक्यात शिरते ती तिप्पट वाढलेली असते आणि ह्याचे प्रयोग करून सिद्ध करण्यात आलेला आहे. याचे प्रयोग असे केलेत की तुम्ही पुन्हा घरी करू शकता, हे त्यांना आम्ही सांगतो की घरी एक टमाटा घेतला, एका बाजूला ठेवा, याच्या खाली एक तोच दुसरा टोमॅटो ठेवा, एक महिन्याभराने बघा तुम्ही याच्या खालचा टोमॅटो एकदम फ्रेश असतो. एक महिन्यात तर फ्रीजमध्ये सुद्धा टोमॅटो टिकत नाही आणि हा सगळा कोमेजून खराब झालेला असतो, कारण ही ऊर्जा त्याला मिळत असते आणि अगदी फ्रेश राहतो त्याच्यामुळे. तसं भाज्या, फळं हे जर तुमचे फ्रेश राहू शकतात तर मग आपण का नाही फ्रेश होऊ शकत? आणि या प्रज्ञेने पत्रीजींनी हा जो शोध लावला त्याच्यामध्ये पिरॅमिड ध्यान, तर हे पिरॅमिड ध्यान आम्ही शिकवतो, ज्यात पिरॅमिडची कॅप घालून किंवा मोठा पिरॅमिड बनवून त्याच्या खाली बसा तुम्ही, तिथे ध्यान करा. असे मोठे मोठे पिरॅमिड हैदराबादमध्ये बनलेले आहेत. आज पंचवीस हजारापेक्षा जास्त पिरॅमिड हैदराबादमध्ये विलेजेसमध्ये झालेले आहेत. मुंबईमध्ये सुद्धा मुलुंडमध्ये मोठा पिरॅमिड झाला आहे, तो मी त्या ठिकाणी मुलुंडमध्येच राहतो, तिथे मी रोज लोकांना तिथे ध्यान शिकवतो. मुलुंड मुंबईमध्ये हजारो लोकांना त्याचा फायदा झालेला आहे की कॅन्सरसारखे असाध्य रोग ते सुद्धा ध्यान करून अशा प्रकारे ऊर्जा मिळाले बरे होण्यास मदत होते. आणि म्हणून हे ध्यान सर्व उपयोगी आहे. विद्यार्थ्यांना त्यांची स्मरणशक्ती वाढवण्याकरता उपयोग होतो. परीक्षाच्या अगोदर त्या विद्यार्थ्याला सवय केलेली असेल रोज त्यांनी ध्यानाची, आणि परीक्षेच्या वेळेला समजा त्याच्यातले दोन तीन प्रश्न बिचारा विसरला तर तो नाराज होतो, त्यावेळी नर्वस होऊन जातो. तर आम्ही शिकवतो, तू र-, वर्षभर ध्यान कर, सवय कर, मग परीक्षेच्या वेळेला काही तुला चिंता होणार नाही. समजा तरी त्यावेळेला दोन तीन प्रश्नाची उत्तरं नाही आठवली, तिथे परीक्षेत जे प्रश्न येतात ते त्यांची उत्तरं लिही. परीक्षा चालू असतानाच एक दोन मिनिटं ध्यान कर की तुम्हाला मेमरी रिकॉल होते. मेमरी रिकॉल म्हणजे त्याला सगळं आठवायला लागतं आणि ती मुलं अशा रीतीने पास झालेली आहेत त्याच्यामध्ये. आणि हे फक्त लहान मुलांकरताच नाही तर मेडिकल कॉलेजचे एम बी बी एसचे विद्यार्थ्यांना सुद्धा हे अनुभव आलेले आहेत. प्रॅक्टिकली आम्ही मुंबई, मुंबईत हे करून दाखवले त्यांना. सर्व कॉलेजेस, ऑफिसेस, शाळा, कॉलेजेस, टीचर्स सगळ्यांना हे ध्यान आम्ही शिकवतो. आणि तेच आता कोकणामध्ये आणलं आहे तेवढ्याकरता की अर्बन एरियामध्ये तर याचा प्रसार खूप लवकर झाला, पण आपल्या विलेजेसमध्ये त्याचा प्रसार लवकर व्हावा म्हणून कुणकेश्वरच्या अध्यक्षांनी आम्हाला खूप कोऑपरेशन केलं, पुढाकार घेतला आणि त्याच्याबरोबर कोचरेकर यांनी इथे प्रचार केला. आणि आज आम्ही त्यांचं प्रॅक्टिकल वर्कशॉप घेतो आहोत, लेक्चरबाजी नाही. असं हे ध्यान.
निश्चितपणे या कोकण ध्यान शिबिरातून ध्यान होत देत असताना ज्ञान देखील दिलं जातं आणि प्रॅक्टिकली जो काय मार्गदर्शन असतं ते करून घेतलं जातं. या ठिकाणी महिला भगिनींचा देखील मोठ्या प्रमाणात समावेश आहे. मॅडम, आपण काय सांगाल की एकंदरीत या शिबिरात महिलांचा सहभाग आणि महिलांना तुम्ही काय संदेश द्याल?
अ, मैं हैदराबाद से हूँ. यहाँ पर जितने भी महिला ज्वाइन कर रहे हैं, मेडिटेशन कर रहे हैं, उन सबके लिए बहुत सारे महिलाओं के आप देखते होंगे नंबर ऑफ वुमन और suffering with depression and back pain भी क्यों आ रहा है? क्योंकि सब चीज़ों को मन में रख लेते हैं, ब्रेन में रख लेते हैं. व्हेन वो लोग जब मेडिटेशन करने करने लगते हैं कि सिर्फ और सिर्फ अपने सांसों को अपनाने लगते हैं, automatically they will come out. अपना scientifically left brain right brain दो, मैं I am from medical side, left brain right brain दोनों होता है. जब अपना लेफ्ट ब्रेन में से राइट ब्रेन भी अपना एक्टिवेट होने लगता है, automatically they will understand the problem, solution दोनों भी अपने पास रहता है. तो वुमन के लिए that will be the very easy. एक महिला के लिए समझना, सिचुएशन को अंडरस्टैंड करना ईजी हो जाता है जब ध्यान करते हैं तो. तो सिर्फ सांसों के साथ जुड़ना है. सिर्फ सांसों के साथ जुड़ने से क्या होता है, two lakh seventy two thousand नाड़ीस अपने बॉडी में है, उसमें नाड़ी मंडल जब शुद्धि होगा, हर एक हेल्थ इश्यूज कहाँ से आ रहा है, आपका डॉक्टर के पास जाता है तो यहाँ पर अपना नाड़ी पकड़ के बोलता है कि आपके नाड़ी में ब्लॉकेजेस है. तो अभी तो डॉक्टर स्कैनिंग कर रहा है, पुराना जमाना में तो ज़माना में तो हाथ पकड़ के बोलते थे कि नाड़ी में कहाँ पर ब्लॉकेज है, किस लिए ब्लॉकेज है. ओनली स्ट्रेस, ज़्यादा सा स्ट्रेस लेने से ही माइंड ब्लॉक होता है. समटाइम्स अल्सर्स होता है, ज़्यादा सा सोचने से अल्सर, इसोफेगस का अल्सर होता है, स्टमक का ulcer. Why men are getting so much of heart attacks? ज़्यादा से ज़्यादा आप देखेंगे तो मेन हार्ट अटैक होता है, वुमेन को कम होता है. इस सब का इलाज कहाँ पर है? ओनली अपने पास है, अपने साथ है. इसलिए बोलते हैं ब्रह्मर्षि पत्री जी, आपके साथ ही आपका गुरु है. ये हमारा गुरु जी है ब्रह्मर्षि पत्री जी. उन्होंने चालीस साल पहले अपने आप को पहचाना है. उसी चीज़ को उन्हें घर घर गांव गांव घूम के घूम के सबको निःशुल्क ध्यान पद्धति सबको सिखाया. He became a creator and हम सबको को क्रिएटर्स बनाया. हम सब लोग का एक ही इच्छा है कि सब सब तक ये ध्यान पहुँचे, सब घर स्वस्थ और स्वच्छ रहे. और स्पेशल thanks to Kunkeshwar मंदिर, इतने सपोर्ट किया हम लोगों को, यहाँ पर आने का मौका दिया. और मंदिरों में ध्यान करने से क्या होता है, हर एक मंदिर में एक ऊर्जा रहता है, क्योंकि यहाँ पर जो शिव जी का लिंग है वो स्वयंभू है. जहाँ पर भी स्वयंभू मंदिर, स्वयंभू शिवलिंग मंदिर का आविष्कार रहता है, वहाँ पर बहुत सारा ऊर्जा रहता है. उस जगह पे अगर अपन ध्यान करते हैं तो अपना हीलिंग भी बहुत जल्दी से हो जाता है, ऊर्जा ज़्यादा से अपन ले पाते हैं. जैसे कि पिरामिड के बारे में हम लोग साइंटिफिक स्ट्रक्चर बताएं, हर एक मंदिर में भी वही साइंटिफिकल स्ट्रक्चर्स रहते हैं, आप लोग भी जानते हैं. साइंटिफिक स्ट्रक्चर जहाँ पर भी हो उससे अपने को ऊर्जा ज़्यादा मिलती है, इसलिए अपन स्वस्थ और स्वच्छ रहते हैं. Thank you.
अ, ज्येष्ठ नागरिक देखील आहेत. आपण या शिबिराचा आपल्याला लाभ कशा पद्धतीने झाला, काय सांगाल?
माझं नाव शशिकांत जोशी, मी पुण्याहून आलेलो आहे. ही ध्यानाची अगदी सोपी साधी पद्धत आहे, कोणीही केव्हाही आणि कुठेही करू शकतं. आणि आपले हे जे गुरुजी आहेत ब्रह्मर्षी पितामह सुभाष पत्रीजी, हे शास्त्रज्ञ आहेत. त्यांनी पूर्ण सायंटिफिकरित्या हे केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे होतं काय की ह्या ध्यान हे ध्यान केल्यामुळे तुमचा ताणतणाव तर जातोच, परंतु तुमचे सगळे आजार गोळ्या औषधं न घेता पूर्ण बरे होतात. कारण आप ह्या हाडामासाच्या शरीरामागे आपण सगळे एक ऊर्जा शरीर आहोत आणि ती ऊर्जा तुम्ही बघा मंदिरात आलं की आपल्याला छान वाटतं, का वाटतं? तर ती ऊर्जा आपल्याला मिळत असते. तीच ऊर्जा आपल्याला पिरॅमिडच्या साहाय्याने किंवा ध्यान केल्याने जास्तीत जास्त मिळत असते आणि त्यातनं आपल्याला सगळ्या गोष्टी मिळत असतात. तुम्हाला जे पाहिजे त्या सगळ्या गोष्टी ध्यान केल्याने तुम्हाला मिळतात. आणि ध्यान करण्यासाठी त्या पिरॅमिड शक्तीचा आपल्याला खूप उपयोग होतो. आणि पत्रीसरांचं वैशिष्ट्य असं आहे की ध्यान करायचं म्हणजे काय करायचं आहे की आपलं मन विचारशून्य करायचं आहे, रिकामं करायचं आहे. गोष्ट सोपी नाही आहे. मग ती सोपी करण्यासाठी त्यांनी चार गोष्टी सांगितल्या. एक, आरामात बसायचं, फक्त आपल्या श्वासाकडे बघायचं, दीर्घ श्वास घ्यायचा थोडं, असं काही नाही. आणि तिसरी गोष्ट त्यांनी त्याला संगीताची साथ दिली. संगीत सगळ्यांना आवडतं. संगीत ऐकायला लागलं की आपल्या तुमच्या डोक्यात शंभर विचार असले तर एकच विचार राहतो आणि आपल्याला काय करायचं आहे, शून्यावरती जायचं आहे आणि त्याच्याकरता ते सोपं होतं. आणि पिरॅमिडमध्ये शक्तीचा उपयोग करून समजा तुम्ही पिरॅमिडची टोपीची डोक्यावर घातली किंवा पिरॅमिडच्या खाली बसलात, पिरॅमिडच्या आतमध्ये बसलात तर तुमचं मन लवकर शांत होतं, ध्यानातले अनुभव चांगले येतात. आणि पिरॅमिडमध्ये फक्त ध्यानासाठी उपयोग असं नाही, सगळ्या क्षेत्रात त्याचा उपयोग आहे. जसं सरांनी सांगितलं शेतीसाठी आहे, तुम्ही गोशाळेच्या वरती हे करा त्याच्यामध्ये आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल की दोन हजार तेरा साली केदारेश्वरला केदारनाथला प्रलय झाला होता, सगळं वाहून गेलं, काय राहिलं? फक्त शंकराचं मंदिर राहिलं. का राहिलं? तर मंदिराचा कळस जो आहे ह्या पिरॅमिडचा आकार. हे नैसर्गिक संकटात सुद्धा पिरॅमिड आपल्याला सावरतो, आपलं रक्षण करतो. तसंच पिरॅमिडमध्ये आपले सगळे आजार सुद्धा आपोआप बरे. धन्यवाद.
निश्चितपणे या ध्यान शिबिराचा जो फायदा आहे तो अगदी विद्यार्थ्यांपासून नोकरी करणाऱ्या, अगदी सेवा बजावणाऱ्या अधिकाऱ्याला देखील आहे, शेतकऱ्यांना आहे. आणि अशा पद्धतीने या ध्यान शिबिरात मार्गदर्शन करत असताना पिरॅमिडचा जर वापर केला तर निश्चितपणे एक नवीन ऊर्जा निर्माण होते आणि त्याचा फायदाही भूतलावरच्या प्रत्येक नागरिकाला होऊ शकतो. निश्चितपणे हे कोकण ध्यान शिबिर हे निश्चितपणे इथं उपयुक्त असं ठरणार आहे आणि त्या अनुषंगाने देवस्थान ट्रस्टने केलेलं आयोजन देखील हे अतिशय उत्तम पद्धतीचं आहे. sindhudurg चोवीस ताससाठी दयानंद मांगले, देवगड.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency, A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.